नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत आहात ना? आज मी आलेली आहे होराळे गावाला. तिथे माझी दोन बहिणी आहेत, मोठी बहीण आणि दोन नंबर बहीण, आणि त्या बहिणीची मुलगी पण आहे तिथे त्याच गावात. तर आज आम्ही कोंबडी वड्याचा बेत केलेला आहे. तर त्या कोंबडी वड्यासाठी आम्हाला काय काय लागणार आहे आणि कसं आम्ही बनवणार आहे चुलीवरचं मटण, तर ते कसं बनवणार आहे ते तुम्हाला मी आता पुढच्या याच्यात सगळं दाखवत आहे. त्याची काय काय तयारी, ती पूर्वतयारी ती मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मंडळी या. हो, इथं टोप लागणार आहे, त्याला ते बूड घेणार आहे. बूड म्हणजे राखाडीचा बूड, म्हणजे त्याला हे घ्यायला. पण ते का घेतात ग, कशासाठी?
चुलीवर काला नाही ना होत पातेलं, म्हणून ते घ्यायचं.
म्हणून त्याच्यासाठी ते म्हणजे घासताना नंतर ते लगेच निघतं, त्यासाठी आम्ही ती टोपाला राखाडी लावून घेत आहोत. तर आता चला, आता आपल्याला एका साईडला इकडे इकडे चूल पेटवलेली आहे, इकडे भात वगैरे केलेला आहे आपण. हा बघा, असा प्रकारे हा भात आता झालेला आहे चुलीवरचा. आता आपण इकडे इकडे हा वड्यासाठी आम्ही इकडे वेगळी चूल पेटवलेली आहे. तर त्याच्यासाठी आम्ही त्याला तेल वगैरे गरम करून ठेवलेलं आहे. आणि हा वड्याचा पीठ इकडे दे, हा बघा, हा वड्याचा पीठ आहे. तर या वड्याच्या पिठामध्ये काय काय साहित्य टाकलेले आहे ते मी तुम्हाला सांगते, कसं भिजवलं आहे, कधी भिजवलं आहे.
हे तांदूळ धुवून घेतले.
तांदूळ धुवून घेतले.
हां, मग ते दळले, नंतर ते खला केला रव्याचा.
अच्छा. खला कशाचा बनवला? रवा. आणि त्यात काय काय टाकलाय?
त्यात मेथी, गहू थोडे,
हा हा,
याचा पीठ बेसनचा आणि उडीद डाळ थोडी.
अच्छा, हां, ती भाजून घेतली का?
हां, आणि बडीसोप, ते असं मिक्सर करून, हां, मिक्स करून मिक्सरला वाटून घेतली
अच्छा, कच्ची कच्ची बडीशेप. हां
आणि मग तो पीठ भिजवला करून.
हां हां, अच्छा. हे बघा, आता अशा प्रकारे हे वडे थापले जातात.
ठीक आहे, डिश.
हे बघा, आता असे हे करून हे असे सोडले जातात. पण याचा असे जाळ कमी केलेला आहे, नाहीतर मग ते करपतात.
हां,
हां, पाणी टाकतात.
असे वडे फुगायचे हो.
हां, असे हे फुगायला लागतात. म्हणजे कमी कमी जाळावर हे करावं लागतं. जास्त आग गेली ना की मग ती करपतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. जरा पकड,
त्याच्यावर याची.
अशी नाही, प्लेट आण, प्लेट.
चिकन आता स्वच्छ धुवून घेतलेलं आहे.
असा आहे इकडे यायचा.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये असं बऱ्यापैकी तेल टाकलेलं आहे.
बंदल मारते पाठीवर.
आता काय काय टाकायचं आहे ते सांग जरा.
दालचिनी, हा थांब, तमालपत्र, हे
वेलची, तेजपत्ता.
आता आम्ही हा सगळं कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, त्याच्यात पण खडा मसाला टाकलेला आहे. प्लस आम्ही इकडे फोडणीला सुद्धा खडा मसाला टाकत आहोत.
फोडणीला तेजपत्ता, हे वेलची, हे दालचिनी,
हा तेजपत्ता वगैरे आणि वेलची, हे दालचिनी. आणि आता कसली पेस्ट लावा.
आता कांदा टाकायचा. आधी हे टाक, अद्रक लसूण नको, ते लागते मग खाली
आधा
हा बरोबर आहे.
तोडायला.
आता त्याच्यामध्ये आपण किती कांदे घेतलेले आहेत ते?
हे 3 कांदे घेतले,
3 कांदे घेतले.
3 कांदे मोठे घेतलेले आहेत. चिकन किती आहे?
2 किलो.
2 किलो चिकनला 3 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत फ्राय करण्यासाठी.
तर असं टाकू दे थोडा.
हे असं चांगला फ्रायचा कांदा असा थोडा लालसर होऊ द्या. ते कांदा थोडा असा लालसर झाल्यानंतर मग आपल्याला याच्यात ही पेस्ट टाकायची आहे.
नाही पण ते आता काढून न्या.
आलं
अद्रक, लसूण आणि कढीपत्ता अख्खा असं हे सर्व टाकायचं आहे आपल्याला. ते कसं चुलीवर गॅसपेक्षा फास्ट होतं ना सगळं.
पहिल्यांदा लग्न
छान असा बघा कांद्याला असा कलर आलेला आहे, गुलाबी असा सोनेरी रंग आलेला आहे.
येतो आम्ही बघा कुठं तरी आणा शोधून. किती शोधली बघ तुमच्या गाव.
हे बघा असा लालसर झालेला आहे, चांगला सोनेरी रंग आलेला आहे याला.
गोळे कमी
आता आपण याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट
अशा एवढी एवढी पातेली आपली कांदा पाणी
आता मसाला टाकायचा.
तरी एक लसणाची पेस्ट टाकायची आपल्याला.
पाणी आहे ना इथं? पाणी नाही तांबे आहे ना तिथं.
आणि आता मसाला किती तिखट आहे, कसा आहे ते किती प्रमाण त्याच्यामध्ये. हा मालवणी कोकणी मालवणी मसाला आहे, तर त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले टाकलेलेच आहेत. तर आपण त्याच्यामध्ये आता हे 7 चमचे टाकायचे आहेत. हे बघा,
पाहिजे जास्त
ते काय आलंय
हलत नाही करत का? ही अशी
हे आता 1 चमचा आपण हळद टाकायची आहे.
हळद आहे,
ही धना पावडर 1 चमचा टाकायची आहे.
धना पावडर,
वाटणामध्ये आपण सगळं घेतलेलं आहे, वाटण तयार केले त्याच्यात. हा छानपैकी असं हे झालेलं आहे.
मिश्रण मिश्रण
हे बघा, हे अशी असं छान तेल हे झालेलं आहे, त्याच्यात मसाला मिक्स झालेला आहे. आता आपण वाटण टाकायचं आहे.
वाटण टाक,
अगं बस मग येताल
पूर्ण वाटण टाकायचं काय गं?
हा वाटण टाकायचा फ्रायला थोडा,
आता बघा आपण हा याच्यामध्ये आपण कांदा खोबरा वगैरे आणि गरम मसाला, अख्खा गरम मसाला घेऊन जो वाटण बनवलेला आहे ते पण चुलीत भाजूनच आपण केलेला आहे, वाट्यावर वाटून घेतलेला आहे.
बघ आता आहे परत कच्चे झाले माझ्या जाते
तर तो आपण आता थोडा आता शिजायच्या आधी म्हणजे चिकन टाकायच्या आधी हा टाकून घ्यायचा आहे आपण.
फ्रायला थोडा फ्राय होईल ना.
खातो काय?
ओके, बस फ्राय हो.
नको बोलला तो उकळी दे.
आता आपण हे नंतर मग जो आहे तो फ्राय झाल्यानंतर मग आपण टाकायचा आहे तो.
फ्राय करा.
हे बघा,
जाल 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 हे काढतो नाही.
हे बघा, असं छान अशी ग्रेव्ही आलेली आहे बघा.
ए आहे जा तुला.
टाकली काढून घे. थांब, जास्त जाल झाला मसाला
नाही बघ.
करपते करपते.
करपल. बस बस टाक.
आता आपण हा चिकन टाकून घ्यायचा आहे. हे बघा, असं आपण अशा प्रकारे आपण हा चिकन आता याला सुका चिकन बोलतात.
तुम्ही आलोत राहा, तुम्ही आलो.
हा, सगळं मिक्स एक करायचं आहे. हा हे सुकं चिकन आहे आणि आणि पातळ कालवण पण बनवायचं आहे आपल्याला.
पातळ चालू आहे ना.
हाच का?
हे असं चांगला गावठी कोंबडीचं चिकन आपण बनवलेलं आहे. तर हे सुकं बनवलेलं आहे आणि आता दुसरं आपण ओलं पण बनवणार आहोत. आता याच्यामध्ये गरम पाणी ठेवायचं आहे, पूर्ण गरम पाण्यावरच हे शिजवायचं आहे.
ते पाणी घ्या त्यातलं, त्याच्यावर टाकून ठेवा.
हे थंड पाणी टाकायचं आहे. हे बघ,
ए इकडे
हे बघा, आता याच्यावर आपण पूर्ण हा एक तांब्या थंड पाणी टाकायचं आहे.
इकडे मम्मीकडे जातो काय? हा
ह्याच पाण्यामध्ये आपण हाच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
तो का घरी गेला?
चला, ओके, आता आपण वडे बघूया कुठपर्यंत झालेले आहेत.
पाणी असं ना.
गरम पाणी टाकल्यामुळे टेस्ट चांगली राहते, हे पण सांगा.
हा, आता आपण आता हा पाणी,
ते दाखवा, ड्राय कसं झालेलं ते पण दाखवा.
हा हे बघ, असं छानपैकी ड्राय झालेलं आहे.
ड्राय झालेलं आहे, आता ओतायचं का?
हा, आता याच्यामध्ये आपण हा जो वर पाणी एक तांब्या ठेवलेला तो टाकायचा आहे. हे बघा, छान कलर आलेला आहे. अशा प्रकारे आपला हा कलर आलेला आहे.
ओलवाले
हे बघा,
ड्राय झाल्यावर
हे बघा, खूप छान झालेला आहे. मसाल्याला कलर पण भरपूर आहे यांचा, छान मसाला आहे.
काय माहिती आले का नाही हा बाबा किती पांढरी मी आण बाबू.
कुठे फुकले?
हे बघा,
हा थांब मी
गरम पाणी होत आता.
हो गरमच होत.
इकडे
आता परत आपण एक तांब्या ठेवायचा आहे. आधी एक तांब्या ठेवलेला तो ओतलेला आहे, आता एक तांब्या परत ठेवायचा आहे आपण.
पाणी घेताना असं असं करून म्हणजे
हे बघा, पूर्ण एक तांब्या ह्या ताटामध्ये राहतो.
बघितले.
द्या इकडे कधी आपण
लाकडं, या लाकडांच्यावर आम्ही केलेलं आहे. अशी लाकडं भरून ठेवतात, मग ती चुलीसाठी खूप उपयोगी येतात. आता हे आंबा बघा, आंब्याला किती मोहर आलेला आहे. नारळाला पण नारळ लागलेले आहेत.
आता कशी बोलली.
आता आंबे पण येतील मेमध्ये, तेव्हा पण मी हा तन्मय आहे, माझ्या बहिणीचा नातू आहे हा. बघा किती तंदुरुस्त आहे. <laughs> बघ किती गोड असतोय, है ना? <laughs> हाय कर, हाय कर, हाय कर अंश.
ए आय काय कर बाई.
अरे वा, तू हाय कर. हा नात आहे.
वाटण लावायला काढायचं. ए स्वाती, स्वाती,
नाही नाही पापड
होळीला.
नाही का नाही?
अगं आज मी करणार होतो पापड्या. हा आता बघा, आम्ही आता बांगडे फ्राय करून घेत आहोत. कशात ग? तांदळाच्या पिठात ना?
तांदळाच्या.
हा दाखवते बांगडे कशा होता. हे बघ, त्याच्यात हे बघ दिसत आहे. मी चुलीवरचे बांगडे फ्राय करत आहोत. आधी आपण लसूण टाकून घेतलंय. आता काय टाकलंय? आता बांगड्या टाकायच्या फ्राय करायला.
बांगडा फ्राय.
अजून घ्यायचे हो जाईल का त्याच्यात? हे बघा, ते आपण दाखवलेले होते ना, पण आपण इकडे चुलीवर फ्राय केलेले आहेत. कोंबडी वडे तयार झालेले आहेत. तर आता या मंडळी सर्वांनी जेवायला. आता कसं झाले जेवण ते आम्ही
भाकरी दाखवा.
भाकरी पण दाखवल्या.
बघतोय. बघा, भाकरी पण बनवलेले आहेत आम्ही, वडे बनवलेले आहेत आणि हे सुकं चिकन आहे आणि हे ओलं आहे, रस्सा आहे आणि हे बांगडे फ्राय केलेले आहे आणि हे हा आणि हे व्हेज वाल्यांसाठी पण आपण वेगळं बनवलेलं आहे, डाळ भात भाजी आणि त्यांना एक थोडं एक स्वीट ठेवलेलं आहे आम्ही.
मच्छी, हे पापड.
काय?
या सर्वांनी जेवायला. कसं झालंय आम्ही तुम्हाला टेस्ट करून सांगतो.
द्या तिकडे धाब्यावर नेऊन बोलायला. दोन ताटं.